अभिजात दर्जा मराठीला अखेरीस मिळाला. अभिजात दर्जा मिळाल्यानंतर दिल्लीमध्ये खूप जोरात मराठी साहित्य संमेलनसुद्धा पार पडलं. मराठीचा बोलबाला, मुंबईमध्ये दुकानांच्या पाट्या सगळ्या मराठीत पाहिजेत. खूप वर्षापूर्वी असं आंदोलन पण झालं होतं. एखाद्या कंपनीत एखाद्या व्यक्तीला बाहेरच्या प्रदेशातून तो आलेला असेल, मराठी शिकला नसेल अजून, तर त्याला शिकावं लागेल, इथपर्यंत ठीक आहे. पण तो मराठी शिकतच नाही म्हणून त्याला मारहाण, त्याच्याच भाषेचा माज दाखवतो का, असेही किस्से घडले. परंतु जास्तीत जास्त घरांमध्ये तुम्ही जर सर्वे कराल तर असे किती पालक निघतील हो जे आवर्जून आपल्या पाल्यांना मराठी मीडियम, मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये शिकण्यासाठी दाखला घेतात. हे प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललंय. एका सर्वेनुसार मुंबईमध्ये ज्या ठिकाणावरून आपल्या महाराष्ट्राचा कारभार चालतो, महाराष्ट्राच्या राजधानीचं शहर, त्या शहरातून हा सर्वे केला गेला तेव्हा असं आढळलंय दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या शैक्षणिक वर्षामध्ये जवळपास तीनशे अडुसष्ट महानगरपालिकेच्या मराठी माध्यमाच्या शाळा होत्या. आणि आजचा आकडा, हा आजचा आकडा आला आहे जवळपास दोनशे वीस ते दोनशे बत्तीस पर्यंत आला आहे. म्हणजेच एकीकडे आपण मराठीचा गवगवा करतो, हो आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून आपण पेढे वाटतो, एकमेकांना गोड खाऊ घालतो, मराठी साहित्य संमेलनात अगदी स्वतःचे पैसे घालून खिशातून दिल्लीपर्यंत पोहोचून लांब लांबच्या शहरातून काही रसिक लोक गेले होते. अभिजात दर्जा मिळाला तरी मानसिकता तुमची इंग्लिश मीडियमच्या शाळांकडेच ओढ घेतीये हे नाकारून चालणार नाही. दुसरी एक गोष्ट या शैक्षणिक खात्यातली आवर्जून नमूद करावीशी वाटते. ग्रँट्स असलेल्या म्हणजे शासनाची मंजुरी असलेल्या शाळा कॉलेजेस यामध्ये कार्यरत असलेला प्राध्यापक आणि शिक्षक वर्ग यांचे पगार, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी या सगळ्या गोष्टी देणं सरकारला हळूहळू डोईजड होत आहे. आणि म्हणून भरती बंद झाली आहे गेली अनेक वर्ष. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती शिक्षक नेमले जात आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती प्रोफेसर नेमले जात आहेत. कायमची भरती नगण्य आहे. आता हा प्रकार तरी का घडतोय याच्या खोलात जाऊन जेव्हा विचार केला तेव्हा निरनिराळ्या शैक्षणिक संस्था ज्या मंजूर होत आहेत, शिक्षण मंत्री बदलत राहतात, परंतु नियमावली ही राज्यकर्त्यांच्या जवळपासच्या लोकांना शाळांची खिरापत वाटण्याची प्रवृत्ती तीच राहते. आणि मग त्या ठिकाणी सुरुवातीला छोटंसं रोपटं लावलं जातं. कशाचं? English medium school. आणि खेड्यातली मुलं टाय कोटमध्ये शाळेत जायला लागतात, स्कूल बसमध्ये शाळेत जायला लागतात. खेड्यातल्या मुलांना सुविधा मिळाल्या नाही पाहिजेत, त्यांनी चांगलं राहिलं नाही पाहिजे, असा अर्थ काढू नका माझ्या बोलण्याचा. तथापि याच्या मागं जे काही षडयंत्र चालू आहे त्याविषयी मला तुमच्या मनापर्यंत काही भावना पोचवायच्या. प्रत्येक पालकांना वाटतं की माझा मुलगा लहानपणापासून फाड फाड इंग्लिशमध्ये बोलावा, इंग्लिशमध्ये शिकावा. वास्तविक पाहता तुम्ही ज्या विभागामध्ये राहता तिथली बोलीभाषा, तिथली तुमची मातृभाषा काय आहे, त्या मातृभाषेत जर तुम्ही बालमनावर चांगले परिणाम होऊ शकतात हे जाणलं तर मराठी माध्यमाच्या शाळांमधनं मुलांनी शिक्षण घेणं केव्हाही हितकारक असतं हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. परंतु आजकाल प्रत्येक कुटुंबामध्ये हा अट्टाहास आहे की माझी मुलं ही इंग्लिश मिडियमच्या शाळेत शिकली पाहिजेत, भले बाप आणि आई अशिक्षित का असेना. आणि मग या अट्टहासाचा फायदा ही अशी नेते मंडळी उचलतात. एक छोटंसं रोपटं लावलं जातं, पहिली ते चौथीपर्यंतची शाळा मंजूर होते, लगेच तीन वर्षात चौथी होऊन बाहेर पडणारी बॅच बाहेर पडायची वेळ आली की सातवीपर्यंतची ग्रँट येते. सगळे ठोकताळे ठरलेले असतात. सातवीची बॅच बाहेर पडते तोपर्यंत दहावीपर्यंत ग्रँट मिळते, नंतर बारावीपर्यंतची मिळते. In the same way senior कॉलेजसुद्धा तिथं स्थानापन्न होतं.
आता या अशा पद्धतीने झालेल्या सर्व राजकारण्यांच्या जवळच्या लोकांच्या शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, आज तुम्ही समाजामध्ये कुठेही जाऊन विचारा, अशा शाळांमध्ये नोकरी करणारा शिक्षक हा सुखी आहे का? त्याला हातात रक्कम, ज्या रकमेवर सही केली तेवढीच रक्कम प्राप्त होते का? हे दोनच प्रश्न विचारा आणि तुम्हाला काय उत्तरं येतात पहा. म्हणजेच इथून पुढं ज्या काही ग्रँट्स असलेल्या, शासकीय मंजुरी असलेल्या शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यामध्ये काम करणारा प्राध्यापक वर्ग, शिक्षक वर्ग हा आता जवळपास निवृत्तीच्या वयाला पोहोचलेल्या व्यक्ती आहेत. एका सर्वेनुसार असं सांगितलं जातंय की दोन हजार तीस म्हणजे अजून फक्त साडेपाच वर्षानंतर भरती तर बंद आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सगळे चालू आहेत. मग पगार कागदोपत्री पन्नास हजार, हातामध्ये पंचवीस द्यायचे, वरची मलाई कुठे जाते हे सांगायची गरज नाही. अशा पद्धतीने भरती करत क्वालिफाईड माणसांचा मजुरांसारखा वापर सुरूच आहे आणि तो दोन हजार तीस नंतर जर ग्रँटेबल शिक्षक, प्राध्यापक यांची संख्याच नसेल तर सगळं प्रायव्हेटायझेशन या एज्युकेशन सिस्टीमचं सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळं मराठीला अभिजात दर्जा मिळाला याविषयी आपण जेव्हा एकमेकांचं अभिनंदन करतो तेव्हा आपल्याला त्याच्या मुळाशी काय काय घडतंय याची सुद्धा थोडी तरी माहिती पाहिजे. थोडी तरी जाणीवपूर्वक या गोष्टींकडे बघण्याची आपली आपली बुद्धिमत्ता आपल्याला चालवता आली पाहिजे. मग नक्की याच्या मागं प्लॅनिंग कोणाचं काय काय आहे, किती शैक्षणिक संस्था आहेत? आज ग्रँटेबल इन्स्टिट्यूशन्सला सरकारच्या तिजोरीमधून बोललं जातं की सातशे एकतीस करोड रुपये दरमहा द्यावे लागतात. ठीक आहे ना, तुमच्या भारत देशातल्या उभरत्या पिढीला शिक्षण देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही आहे, मोफत वाटायला पैसा भरपूर आहे. राजकारणातल्या आपल्या खुर्च्या टिकवण्यासाठी मोफतच्या योजना आणायच्या, निवडणुकीच्या तोंडावर योजना आणून लोकांची मतं गिळायची आणि पुन्हा त्याच त्याच लोकांनी त्याच त्याच खुर्च्यांवरती मस्तपैकी विराजमान व्हायचं. जे काही करायचंय, स्वतःची उखळ पांढरी करायची आहेत, ते सगळे रस्ते मस्त मोकळे ठेवायचे. एकमेकांच्या विरुद्ध निवडणुकांच्या पूर्वी भरपूर आरडाओरडा करायचा आणि नंतर तेरे भी चूप मेरे भी चूप. असा हा सगळा खेळ स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण बघतोय.
आणि तुम्ही आम्ही सामान्य ह्याच्यामध्ये असेच भरडले चाललोय. मग ह्याच्यामध्ये बदल घडवण्यासाठी कधी कुठे तुम्हाला आंदोलन झाल्याचं दिसलं? एखाद्या प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये गरजवंताला अक्कल नसते म्हणून एक शिक्षक पन्नास हजारावर सही करतो आणि पंचवीस हजार घेऊन घरी जातो, तरीही तो मूग गिळून गप्प बसतो. कारण प्रचंड प्रमाणात वाढत चाललेली बेकारी. आपलं कुटुंब मी नंतर कसं वागू, आज मला पंचवीस हजारात मी चटणी भाकरी तरी खातोय, दहा वर्षांनी तरी मला परमनंट करतील, दहा वर्षांनी तरी माझी सॅलरी रेग्युलर होईल, या पोकळ आशेवरती तो क्वालिफाईड शिक्षक, ज्याचा अर्थात शिक्षण नेत्यांच्यापेक्षा जास्तच असू शकतं. एक्सेप्शनल केसेस आजकाल जरा दिसत आहेत, हायली क्वालिफाईड लोक राजकारणात पण येत आहेत. मुख्य मुद्दा हा आहे की या शैक्षणिक क्षेत्राची अशा पद्धतीने जर वाट लागत असेल तर आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर सुद्धा महापालिकेच्या शाळा दहा वर्षात शेकड्याने कमी होत असतील तर पुढच्या दहा वर्षात महानगरपालिकेची शाळा हा एक दुर्मिळ गोष्ट होऊन बसेल असं मला वाटतं. मराठी माध्यमाच्या शाळा हा पण दुर्मिळ गोष्ट होऊन बसणार आहे असंच दिसतंय चित्र. कारण ज्या शाळा स्थापित होत आहेत त्या छोट्याशा रोपट्याने इंग्लिश मिडियम स्कूलचे भले मोठे बॅनर्स लावून, बोर्ड लावून त्या शाळांची सुरुवात होतीये आणि आपोआप समाजामध्ये लोकांमध्ये अशी क्रेज निर्माण करण्यात ते यशस्वी झालेत की ग्लोबलायझेशन आहे, मुलांना इंग्लिश आलं पाहिजे, लहानपणापासून इंग्रजी आलं तर मुलं स्मार्ट बनतात वगैरे वगैरे अशी मतं समाजामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या बिंबवली गेली आहेत. आणि त्याचाच हा परिणाम आहे की आज मराठी माध्यमाच्या शाळा तुम्हा आम्हास येत्या दहा ते बारा वर्षात हुडकूनसुद्धा सापडणार नाहीत. तसेच ग्रँटेबल जेव्हा शाळा कॉलेजेस बंद पडायला लागतील तेव्हा आपोआप सगळीकडं वाढीव फी द्यावी लागेल आणि पाल्यांना, मध्यमवर्गीयांना शिक्षण देणंसुद्धा हे सुद्धा जिकिरीचं होऊन बसेल असंच चिन्ह सध्या तरी दिसतंय. मित्रांनो, गंभीर वातावरण आहे या शैक्षणिक क्षेत्रात. असे थोडेफार मुद्दे तुमच्या मनापर्यंत पोहोचवावेसे वाटले म्हणूनच हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि यावर नक्की काय करता येईल याबाबत इतर पक्षांनी विचार करावा, विरोधी पक्षांनी विचार करावा. तसेच शैक्षणिक क्षेत्राविषयी आणि येत्या पिढीच्या भवितव्याविषयी मनामध्ये चिंता घेऊन जगणाऱ्या काही संस्था असतील त्या संस्थांनीसुद्धा विचार करून याच्यावरती नक्की आपण काही निवेदन देऊ शकतो का, अभ्यासपूर्ण निवेदन शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे असं मला आवर्जून वाटतं. धन्यवाद.